जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा आज वाढदिवस खरं म्हणजे त्यांना संघर्ष योद्धा अशा पद्धतीचं संबोधलं जातं आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून ते आले संघर्ष करत करत आत्ता एवढ्या या ब मुकामपर्यंत ते पोचलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये त्यांचा जन्मदिवस वाढदिवस अत्यंत उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये कार्यकर्ते साजरे करत आहेत उल्हासनगर शहर जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्हीसुद्धा संपूर्ण दिवसभर त्यांचा जन्मदिवसाचा कार्यक्रम वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करतो आहे आत्ताच आपण बघताय सेंट्रल हॉस्पिटल मध्यवर्ती रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळं वाटून आम्ही आज हा वाढदिवस साजरा करतो आहे संपूर्ण उल्हासनगरमधली जिल्हा कार्यकारिणी आहे युवा कार्यकर्ते आहेत महिला आघाडी आहे आणि सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आहे या हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत त्यांचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता माननीय आठवले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शु शुभेच्छा आणि पुढील उदंड आयुष्य त्यांना लाभो आणि गोरगरीब दीनदलिततासाठी त्यांचे पूर्ण आयुष्य इथून पुढेही अशाच प्रकारे खूप चांगल्या प्रकारे त्यांना शुभेच्छा देता होता पूर्ण माझ्या रुग्णालये आणि डॉक्टर सिस्टर आणि कर्मचारी आणि डॉक्टरांच्या वतीने देण्यात आहे जय आता याच्यानंतर उल्हासनगर नंबर पाचला जे मुगबधीर रुग्णालय मुगबधीर शाळा आहे त्या शाळेमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्यांना फळं आम्ही वाटायला निघतोय त्याच्यानंतर पाच नंबरला जी आमची दलित वस्ती बहुसंख्य दलित वस्ती आहे त्या आंबेडकर नगरमध्ये पावसाचं पाणी जाऊ नये म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं संरक्षक भिंत बनवण्यात येणार आहे त्या भिंतीचा संरक्षण भिंतीचासुद्धा भूमिपूजन तिथे संपन्न होणार आहे संध्याकाळी आनंदनगर मा सात वाजता केक वाटून आणि लाडू वाटून आनंद आम्ही साजरा करणार आहोत विधवा आणि महिलांना विधवा महिलांना तिथे साड्या जवळजवळ दीड एकशे महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम असा बरगच संपूर्ण दिवसभर आम्ही कार्यक्रम राबवतो आहे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उल्हासनगर शहराच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेबांना दीर्घायुष्य चिंतो चिंततो त्यांच्या हातून जी काय तळागाळातल्या शोषित पीडित दलित वर्गाची जी सेवा आत्तापर्यंत त्यांनी केली आहे भविष्यात अशाच पद्धतीची सेवा त्यांच्या हातून घडत राहू अशा शुभेच्छा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं देतो तसंच उल्हासनगर एक नंबरला वाल्मिकीनगर असेल भीमनगर असेल मुकुंदनगर असेल या ठिकाणी शाखांचं पुनर्जीवित करण्याचं काम तिथं बोर्ड वगैरे लावण्याचं काम <coughs> आजच्या मंगल दिवशी आम्ही करणार आहोत मी परत एकदा आठवले साहेबांना सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र जय धूल